नांदगाव खंडेश्वर येथील पद्मपाणी मंगल कार्यालय येथे शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला महाराष्ट्र प्रदेश ओबीसी आघाडीचे सचिव माननीय श्री जयंतजी आंबले यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय श्री रावसाहेबजी रोठे यांनी संवाद साधून मार्गदर्शन केले. या मेळाव्यास सुरेशभाऊ गायधनी, राजूभाऊ वडनेरकर, वसंतरावजी सावंत, प्रभाकर कथलकर, अनिता तिखिले, प्रणिता शिरभाते, मोनाली बाबुळकर, वर्षा काळे, निकेत ठाकरे, संजय पोफळे, अमोल मारोटकर, प्राध्यापक उद्धव पारवे, प्रफुल्ल मानके, अरुण गुल्हाने, नवल खिची, अक्षय भाऊ मस्के, पांडुरंगजी काकडे, अनिल भाऊ झंझाट, सरपंच कांताबाई सावंत, पंकज मेटे, सुभाषराव मुळे, दादारावजी शिंदे, सतीश रुंगारे, गणेश माटोळे, अमोल इंगोले यांची प्रमुख उपस्थिती होती. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.
निवडणुकीसाठी संघटन हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि संघटन जर मजबूत असलं बूथवर तर जास्त मेहनत न घेता आपण पक्षाच्या सर्व योजना प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवू शकतो, पक्षाचे विचार पोहोचवू शकतो आणि निवडणुकीच्या काळात निवडणुकीसाठी जे जे आवश्यक आहे ते सगळं त्या संघटनेच्या धंदा होता तोच हे आपल्या काँग्रेस रूपी इंग्रजांनी सुरू केला आणि आपल्या देशात अत्यंत वाईट वातावरण तयार करणं सुरू केलं. बांगलादेशमध्ये जे झालं ते अत्यंत दुर्दैवी आहे, परंतु ते होत असताना त्याचा संदर्भ भारताशी जोडणं.